सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत. आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
पुणे अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलाचे वडील विशाल अगरवाल यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी. पुणे अपघात प्रकरणी विशाल अगरवाल यांना 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुणे हिट अँड रन प्रकरणी विशाल अगरवाल यांना 3 दिवसांची पोलीस कोठडी कोर्टाने सुनावली. अगरवाल यांच्यासह बार मालक व्यवस्थापक नितेश शेवाणी आणि जयेश गावकरे यांना सुद्धा पुणे सत्र न्यायालयानं 24 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. विशाल अगरवाल हे अल्पवयीन तरुणाचे वडील आहेत. 19 तारखेला पुण्यातील कल्याणीनगर भागात अपघात झाला होता. या अपघातात दोन जण मृत्युमुखी पडले होते. रविवारी मध्यरात्री झालेल्या कल्याणीनगर येथे झालेल्या हिट अँड रन प्रकरणात बांधकाम व्यावसायिकाच्या अल्पवयीन मुलाविरुद्ध मद्य पिऊन मोटारसायकल चालवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मद्य पिऊन मोटार चालवल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या अल्पवयीन मुलावरील गुन्ह्यात वाढ करण्यात आली. अल्पवयीन मुलानं मद्य पिऊन मोटार चालवल्याप्रकरणी पोलिसांनी मोटार वाहन अधिनियमातील कलम 185 नुसार गुन्हा दाखल केला आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाविरुद्ध पोलिसांनी येरवडा पोलीस ठाण्यात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा भारतीय दंड विभाग 304 तसेच 304 अ, 279, 337, 338, 427 आणि मोटार वाहन अधिनियम 1988च्या 184, 199 आणि 177 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता नव्यानं मोटार वाहन अधिनियमातील कलम 185 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अल्पवयीन मुलाला पुन्हा बालन्याय मंडळात हजर करण्यात येणार आहे. बालन्याय मंडळाच्या आदेशानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. अल्पवयीन मुलाचे रक्ताचे नमुने तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आले आहेत. रक्त तपासणीसाठी ससून रुग्णालयात तसेच खाजगी रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. अल्पवयीन मुलाला आज सज्ञान ठरवल्यास त्याला पुणे पोलिसांकडून अटक करण्यात येणार आहे. बाल हक्क न्यायालयात हजर राहण्याकरता अल्पवयीन मुलाला नोटीस बजावण्यात आली आहे. त्याच्या पालकांनाही आज न्यायालयात हजर केले जाणार आहे. अल्पवयीन मुलगा न्यायालयात हजर झाला आहे. दुसरीकडे पुणे महापालिकेने अनधिकृत पब बुलडोझरनं पाडण्याची कारवाई सुरू केली आहे. कोण आहे अल्पवयीन मुलाचे वडील? पुण्यातील कल्याणी नगर येथे झालेल्या हिट अँड रन प्रकरणातील त्या अल्पवयीन मुलाचे वडील बांधकाम व्यावसायिक आहेत. त्यांची जवळपास 600 कोटींची संपत्ती आहे. अनेक लक्झरी हॉटेल्सचे मालक आहेत. त्यांची बांधकाम कंपनी अल्पवयीन मुलांच्या आजोबांनी सुरू केली होती. त्यांच्या कंपन्या पुण्यातील वडगाव शेरी, खराडी, विमाननगर भागात आहेत. त्यांनी अनेक मोठे गृहप्रकल्प देखील उभारले आहेत. आरोपीच्या कुटुंबियांकडे विविध व्यावसायिक कंपन्या आहेत. त्यांच्या कन्स्ट्रक्शन कंपनीनं पुण्यात पंचतारांकित हॉटेल्सही बांधले आहेत.
आरोपीच्या व्यवसायामध्ये अनेक राजकीय नेत्यांनी भागीदारी केल्याचा आरोप केला जात आहे.
तिथं रजिस्ट्रेशन नव्हतं, गाडीवर नंबरसुद्धा नव्हता आणि आपल्या मुलाकडे लायसन्ससुद्धा नाही हे माहिती असताना त्यांनी त्याला गाडी चालवायला दिली. त्यांना याची पूर्ण माहिती आहे की अशा पद्धतीने आपल्या मुलाचं वय 18 वर्ष नसताना त्यांना त्याला पबमध्ये किंवा बारमध्ये पाठवणं किंवा जाऊ देणं हे सुद्धा चांगल्या पालकाचं लक्षण नाही आणि त्यामुळे ज्युव्हेनाईल जस्टिस ॲक्टनुसार त्यांनी आपल्या पाल्याकडे म्हणजे मुलाकडे दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यामुळे हा सगळा जो अपघात घडलेला आहे तो त्याचंच लक्षण आहे की त्यांनी मुलाला जास्तीची मोकळीक दिली आणि कोणतंही नियंत्रण मुलावर ठेवलं नाही. त्यामुळे कोर्टाने 24 तारखेपर्यंत न्यायालयीन कोठडी दिलेली आहे.
RTO कार्यालयानं त्याची पाहणी पण केली, पण त्याचं पुढं टॅक्स भरला नाही. तरीही गाडी 20 मार्च पासून कालच्या 20 तारखेपर्यंत पुण्यामध्ये फिरली.
नाही, ही बाब
RTOचं ह्याच्यामध्ये हे काहीच नाही.
नाही, ही बाब सत्य आहे की ही गाडी बंगलोरला विकत घेण्यात आलेली आहे. बंगलोरहून तिकडे आली. इकडे आल्यानंतर त्या संदर्भात त्यांच्याकडे काही कालावधी असतो, ज्या कालावधीमध्ये त्यांना ते